G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. शेतकरी आक्रोश कृती समिती कानगाव, तालुका दौंड, पुणे येथील शेतकऱ्यांनी दिनांक अठरा सप्टेंबरपासून शेतीमालाला हमीभाव मिळण्यासाठी धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती रयत शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी दिली आहे. सदरचे आंदोलन हे कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, विठ्ठल मंदिर या ठिकाणी होणार असून गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सदरचे आंदोलन चालू होणार असून हे आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत चालूच राहणार असल्याची माहिती शिंदे यांनी दिली आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या: कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळावा, सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकरी विरोधी सर्व कायदे रद्द करावेत, उसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव मिळावा, भाकड जनावरे, गाई, म्हशी, वासरे शासकीय खरेदी केंद्र सुरू करावे, क्षारपड जमिनीसाठी पाझर चाऱ्या आणि पाणंद रस्ते तयार करण्यात यावे, कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा, गाईच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये आणि म्हशीच्या दुधाला प्रति लिटर शंभर रुपये दर मिळावा आदी मागण्या असणार आहेत. तरी हजारो शेतकऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं आवाहन रयत शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी केलं आहे. पहा रयत शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे काय म्हणाले.
कांदा पीक तयार करायला सहा महिने लागतात. सहा महिने कांदा शेतामध्ये तयार केल्यानंतर सहा महिन्यापूर्वी कांदा आम्ही वखारीमध्ये शेतकऱ्यांनी टाकला, असं मिळून झालं बारा महिने. तरीसुद्धा सरकारला अजिबात जाग आलेली नाही आहे. आज मार्केटला कांदा पाठवला तर पाच ते दहा रुपये किलो जात आहे, म्हणजे आमचा उत्पादन खर्चसुद्धा भरून निघत नाही. व आत्तापर्यंत बाजार न आल्यामुळे मार्केटला हा कांदा सगळा नासून गेला. म्हणजे आज शेतकऱ्यांना खरोखर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. दुधाला बाजारभाव नाही, ऊसाला बाजारभाव नाही, कांदा पीक पण वायाला गेला आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलाचं शिक्षण कसं करायचं, आजारी असलेल्या आईवडिलांचा दवाखाना कसा करायचा, पुढील शेतीमाल करण्यासाठी भांडवल आणायचं कुठून, हा सर्व प्रश्न आज शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये फिरत आहे व शेतकरीमध्ये शेतकऱ्यांच्यामध्ये आता असंतोष तयार झाला आहे. या अंतोष असंतोषाचा एक भाग म्हणून कानगाव या ठिकाणावरून शेतकऱ्यांच्या वतीने गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आमरण उपोषण चालू होणार आहे. या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी सहभागी होणार आहेत व हे आंदोलन हळूहळू राज्यव्यापी होणार आहे, याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळे शासनाने वेळेत लक्ष देऊन शेतीमालाचे बाजारभाव वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आता शेतकऱ्यांच्या घरी कांदा हा पीक नगदी पीक आहे, त्याला त्वरित बाजारभाव मिळावा, प्रति किलो पस्तीस रुपयाप्रमाणे कांद्याला बाजारभाव मिळावा, त्याप्रमाणे दुधाचे पण बाजारभाव मिळावेत. अशा अनेक मागण्यासाठी कानगावमधून शेतकऱ्यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा या नावाखाली आंदोलन सुरू करणार आहे. तारीख आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, कानगाव विठ्ठल मंदिरापासून हे आंदोलन सुरू होणार आहे.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.